News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जय श्रीराम. महानगरपालिका अहिल्यानगर ज्या पद्धतीमध्ये काटवण खंडोबाला मंदिराची जी भिंत येत होती रस्त्यामध्ये, तर ते अतिक्रमण 6 महिन्यापूर्वी पाडलं पालिकेने. पण त्याच ठिकाणी एक दर्गा रस्त्यामध्ये उभी आहे, पण पालिकेची तिथं हिंमत होत नाही कारवाई करायला. तर आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं की ही जी दर्गा आहे मध्ये आलेली, तर ही काढून टाका. तर त्या निवेदनाची दखल घेत काही पालिकेचे कर्मचारी काटवण खंडोबा येथे गेले, तर ते तिथे त्यांना काही जिहादी लोकांकडून शिवीगाळ केली, मारहाणीची भाषा केली आणि त्यांना तिथून पळून लावलं. तर पालिकेला आमचं एवढंच विचार नाही, जर तुम्हाला मंदिरं रस्त्यामध्ये येत असेल तर ते त्वरित काढले जातात आणि हे थडगे जे उभे राहिलेले रस्त्यामध्ये ते तुमची हटवण्याची हिंमत होत नाही का? जर तुम्ही 6 महिने थडगं पाडायला लावत असेल आणि मंदिराची कारवाई त्वरित होत असेल, जर उद्या तुम्ही, आम्ही तुम्हाला 2 वाजेपर्यंत टायमिंग देतो, जर तुम्ही उद्या ते थडगं रस्त्यामध्ये आलेलं हटवलं नाही तर सकल हिंदू समाज जे थडगं आहे त्याच्यासमोर बजरंगबलीचं मंदिर उभारेल आणि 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 मोठ्या प्रमाणात तिथे सर्व सकल हिंदू समाज जमून बजरंगबलीची आरती करेल आणि ते वेळ आली तर ते थडगं पण सकल हिंदू समाजच हटवेल. तर आमची एवढी विनंती आहे की उद्या 2 वाजेपर्यंत ते थडगं हटवण्यात यावे. जय.